इतिहास जो आज घडणार आहे, एका क्षणाची प्रतीक्षा, जो क्षण करोडो भारतीयांना स्वप्नातही दिसतोय. पण का? कारण I C C Women's World Cup twenty twenty फाईव्हच्या फायनलमध्ये भारत पोहोचला आहे आणि आता ती फक्त एक मॅच नाही, तर एक अंतिम युद्ध आहे. आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या या महासंग्रामात कोण ठरणार भारताचा मॅच विनर, कोण गाजवणार मैदान आणि कोण जिंकेल भारतीयांची मनं. नमस्कार, मी श्रुती आणि एजीसी स्पोर्ट्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा खेळाडूंबद्दल बोलणार आहोत ज्या या अंतिम सामन्यात भारतासाठी गेम चेंजर ठरतील. सर्वात पहिलं नाव आपली स्टार ओपनिंग बॅटर स्मृती मंधना. या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये तिने भारताला अनेकदा दमदार सुरुवात करून दिली आहे. तिची स्टायलिश बॅटिंग आणि वेगाने धाव घेण्याची क्षमता दक्षिण आफ्रिकाच्या गोलंदाजांसाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते. अंतिम सामन्यात जर स्मृतीची बॅट तळपली तर भारताला नक्कीच एक मजबूत पाय मिळेल आणि मोठी टोटल चेस करणं किंवा मोठा स्कोर उभारणं सोपं होईल. त्यामुळे तिच्याकडून सर्वांनाच एका मोठ्या खेळीची अपेक्षा आहे. दुसरं नाव, या वर्ल्ड कपची भारताची सर्वात मोठी स्टार जेमिमा रॉड्रिग्स. सेमीफायनलमधील ऑस्ट्रेलिया विरुद्ध तिची नाबाद एकशे सत्तावीस रन्सची इनिंग कोणी विसरू शकेल का? ती फक्त एक इनिंग नव्हती, तर एवढ्या जबरदस्त प्रेशरमध्ये तिने दाखवलेली चिकाटी आणि जिद्दीची गोष्ट होती. जेमिमा मिडल ऑर्डरमध्ये भारताचा आधारस्तंभ आहे. तिच्यात मोठ्या धावसंख्यांची भागीदारी करण्याची आणि रिक्वायरमेंटनुसार गिअर बदलण्याची क्षमता आहे. फायनलमध्येही तिची शांत वृत्ती आणि रन्स काढण्याचे स्किल्स भारतासाठी निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेवर तिला लवकरात लवकर आउट करायचे प्रेशर नक्कीच असेल. आता येऊयात आपली कर्णधार हरमनप्रीत कौर हिच्याकडे. हरमनप्रीत म्हणजे एक बिग मॅच प्लेअर. उपांत्य फेरीत तिने जेमिमासोबत केलेली ऐतिहासिक भागीदारी पाहिली का तुम्ही? तिची आक्रमक फलंदाजी आणि अंडर प्रेशर नेतृत्व करण्याची क्षमता भारतासाठी खूप महत्त्वाची आहे. ती केवळ बॅटिंगच नाही, तर आपल्या बॉलिंग आणि मैदानातील डिसिजन मेकिंगनेही सामन्याचे चित्र बदलू शकते. कर्णधार म्हणून तिच्याकडूनही इन्स्पिरेशनल परफॉर्मन्सची अपेक्षा आहे. आता बोलूया आपल्या ऑलराऊंडर दीप्ती शर्माबद्दल. दीप्ती ही भारताची गोल्डन आर्म आहे, कारण या स्पर्धेत ती भारताची सर्वाधिक विकेट घेणारी गोलंदाज आहे. तिची ऑफ स्पिन गोलंदाजी मिडल ऑर्डर्समध्ये विकेट्स मिळवते आणि धावा रोखते. शिवाय लोअर ऑर्डरमध्ये तिची फलंदाजी ही संघासाठी खूप उपयुक्त ठरते आणि अनेकदा तिने महत्त्वाच्या क्षणी योगदान दिले आहे. त्यामुळे दीप्तीचा अष्टपैलू खेळ भारतासाठी फायनलमध्ये नक्कीच एक्स फॅक्टर ठरू शकतो. आणि बॉलिंगमध्ये आपल्याला लक्ष द्यावे लागेल रेणुका सिंग ठाकूर हिच्याकडे.
नवीन चेंडूने स्विंग मिळवण्याची तिची क्षमता आणि अचूक टप्पा दक्षिण आफ्रिकेच्या ओपनर्सला सुरुवातीलाच अडचणीत आणू शकतो. सुरुवातीच्या विकेट्स मिळवून देणे हे फायनलमध्ये खूप महत्त्वाचे असते आणि रेणुका ते काम अगदी चोखपणे करू शकते. या यादीतील शेवटचं पण महत्त्वाचं नाव म्हणजे यंग स्पिनर एन श्रीचरणी. या स्पर्धेत तिने आपल्या फिरकीने अनेकांना प्रभावित केलं आहे. मिडल ओव्हर्समध्ये तिची इकॉनॉमिकल बॉलिंग आणि इम्पॉर्टंट विकेट्स घेण्याची क्षमता ही भारतासाठी खूप महत्त्वाची आहे. ती प्रेशर बिल्ड करून ऑपोजिशन बॅटर्सना चुका करण्यास भाग पाडते. फायनलमध्ये तिच्या फिरकीची जादू भारतासाठी निर्णायक ठरू शकते. तर स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स, HarmanpreetKaur, DeeptiSharma, RenukaSinghThakur आणि एन श्रीचरणी या त्या खेळाडू आहेत ज्यांच्यावर या फायनल मॅचमध्ये भारताचे होप्स असतील आणि यापैकी कोणतीही खेळाडू आपल्या गेमने एक हाती सामना जिंकण्याची ताकद ठेवते. तसा दक्षिण आफ्रिका एक बलाढ्य संघ आहे, पण आपल्या या गेम चेंजर्समध्ये इतिहास रचण्याची क्षमता आहे. तुम्हाला काय वाटतं, या खेळाडूंपैकी कोण अंतिम सामन्याची हिरो ठरेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.